आजची कथा आहे निकाल बापाच्या आयुष्याचा की मुलाच्या जन्माचा. बागायती पाण्याच्या गावात तसं पाहिलं तर पाच सहा एकर शेती असली म्हणजे दहा माणसांच्या कुटुंब चालवायला अजिबात कोणाचीही तारांबळ होत नव्हती. अशीच रामभाऊ बाबांची शेती होती. पावसाळा चांगला झाला म्हणजे त्यांच्या दोन्ही विहिरी काठाबरोबर भरून यायच्या. दुष्काळी गाव होतं तरी त्यांनी सगळी शेती नदीच्या काठाला असल्यामुळे बारीक सारीक दोन तीन पाऊस झाले म्हणजे मोठी विहीर आपोआप पाझरायची. वरून पाऊस टिपटिप पडायचा आणि विहिरीसुद्धा थेंबे थेंबे तळे साचे असे होऊन पाणी वरवर सरकायचं. विहिरी एकदा तुडुंब भरली की डोंगराच्या बाजूला असलेल्या एका माळरानावरती पाणी साचवण्यासाठी शेततळे केले होते. मग विहिरीतलं पाणी त्या तळ्यामध्ये सोडायचं. एकदा शेततळे पूर्ण भरून झालं की मग वर्षभर कशाचीच कटकट नसायची. जसा जगण्यासाठी माणसाला श्वास लागतो तसंच शेतीसाठी शेतमालासाठी पाणी लागतं. मागच्या वर्षी असाच जेमतेम एका पाण्यावर हरभरा आणि दोन तीन पाणी देऊन रामभाऊ बाबांनी गहू काढला होता. गावातले बाजूचे सगळेजण त्यांच्यावर जळायचे. लहान भाऊ प्रकाश कधीच देवाघरी गेला होता, तर मोठा भाऊ राजाराम दादा मुंबईला भाजीपाला विकायचा. आईबाप सगळ्यांनाच लहानपणी सोडून देवाघरी गेले होते. तेव्हापासून रामभाऊ बाबांनी शाळा सोडून शेतीची कास धरली होती. आज तब्बल तीस पस्तीस वर्ष झाले तरी त्यांची शेती एकत्रितपणे हाच करीत आला होता. शेती करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह रामभाऊ बाबा करत असायचे. रामभाऊ बाबांची पत्नी सखूबाई त्या देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असायच्या. सर्वसामान्य गरीब कुटुंबातील माणसं होती. आपल्या मातीशी आणि कष्टाशी एकनिष्ठ असणारे असे हे कुटुंब. सखूबाईंना आणि रामभाऊ बाबांना एकच मुलगा होता, महेश. महेश हा लहानपणापासून अतिशय हुशार होता शाळेमध्ये. आईवडिलांनी त्याला कधी कोणती गोष्ट कमी पडू दिली नाही. रामभाऊ बाबा तर इतके लाड करायचे की तो शाळेत जात असताना त्याच्या पायाला माती लागू नये म्हणून पाचवीपर्यंत स्वतः त्याला उचलून घेऊन जात असायचे. इतका लाडामध्ये वाढलेला महेश. आता महेशचे लग्नाचे वय झाले होते. त्यामुळे सखूबाईंनी आणि रामभाऊ बाबांनी त्याचं एका संस्कारी मुलीसोबत लग्न लावून दिलं. दोघांच्या संसारात अगदी सुखाचा चालू होता. महेश नोकरीनिमित्त मुंबईला असायचा. गडगंज पगार आणि उच्च राहणीमान असं त्याचं वागणं होतं. परंतु या सगळ्या दरम्यान त्याला एक व्यसन लागलं, ते म्हणजे दारूचं. जणू की काय त्या दारूने त्याचं पूर्ण आयुष्यच बर्बाद केलं होतं. एवढा हुशार मुलगा, परंतु त्या दारूपायी पूर्ण वायाला गेला होता.
असं म्हणायला काही हरकत नव्हती. दोन्ही म्हाताऱ्या आईबापांना खूप वाईट वाटायचं. अरे देवा, एकुलता एक मुलगा, सगळ्या संपत्तीचा वारसदार, देवाच्या कृपेने कशाची कमी नाही, परंतु हा असा उघड्या डोळ्यासमोर व्हायला गेला आहे. याच टेन्शनमध्ये दोन्ही आईबाप आपले जीवन जगत होते. परंतु एक दिवस असंच घरात वादळ घुसलं. अचानक त्या महेशने होत्याचं सगळं नव्हतं करून टाकलं. एक दिवस महेश गावी आला आणि तो त्याच्या बाबांना म्हणजेच रामभाऊ बाबांना म्हणाला, या पेपरवरती सह्या करा. रामभाऊ बाबांनी विचारले, हे कसले पेपर आहे? त्यावेळी महेशने सांगितलं, शंभर प्रश्न विचारू नका, मी तुम्हाला येथे उत्तर द्यायला आलेलो नाही, गपगुमान सह्या करा, नाहीतर. नाहीतर काय? काय करशील तू? धमकी देतोस का आम्हाला? महेशने सांगितलं, धमकी नाही, डायरेक्ट ॲक्शन घेतोय. असं म्हणून महेशने अचानक रामभाऊ बाबांची कॉलर पकडली. महेशचे हे रूप बघून सखूबाईंनी सांगितलं, अहो धनी, करून टाका सही, कशाला आता या म्हातारपणामध्ये आपल्या अब्रूचे धिंडवडे पोराकडून काढून घेत आहे, असं म्हणून सखूबाईंनी विनंती केली. महेशला घाबरून रामभाऊ बाबांनी पेपरवरती सह्या केल्या. सह्या झाल्यानंतरला महेशने सांगितलं, आता कायदेशीररित्या सगळी शेती, सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती झाली आहे. राहता राहिलं ते गावचं घर, ठीक आहे, जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत राहा, मजा करा, असं म्हणून महेशने आपल्या तोऱ्यामध्ये निघून गेला. परंतु रामभाऊ बाबा आणि सखूबाई महेशच्या वाटेकडे डोळे लावून पाहतच बसले. अरे काय करून गेला हा पोरगा आणि आपण का सही केली? आई वडील गेल्यानंतर सगळी जमीन माझ्या नावावरती उतरली. एक भाऊ तर देवाघरी आधीच निघून गेला, परंतु मोठा दादा अजून आहे ना, मग बाकीचा हिस्सा त्यालाही मिळायला हवा. त्याला निम्मी वाटणी देणं हे माझं कर्तव्य आहे. आजपर्यंत सगळी शेती मी एकट्यानेच केली का? तर तो मुंबईला राहत होता, परंतु शेवटी त्याच्या मुलांनाही शेतीची गरज आहे ना. मग हे महेशने असं कसं केलं? सगळी शेती त्याच्या एकट्याच्या नावावरती कशी करू शकला? रामभाऊ बाबांना आणि सखूबाईंना खूप टेन्शन आलं आणि ते रडू लागले. काय करून बसलो आपण हे सगळं आता? मोठ्या दादांनी प्रश्न विचारला तर त्याला काय उत्तर द्यायचं? मी आता कुठून त्याला त्याची वाटणी काढून देऊ? असं म्हणून रामभाऊ बाबा रडत होते. महेश मात्र निघून गेला होता. काही दिवस गेल्यानंतर रामभाऊ बाबांचा मोठा भाऊ गावी आला. मात्र रामभाऊ बाबांनी काही विषय काढला नाही. कोणत्या तोंडाने त्याला या सगळ्या गोष्टी सांगायच्या आणि सांगितल्या जरी तरी तो याच्यावरती काय उत्तर देईल, असे सगळे प्रश्न मनामध्ये यायचे आणि सगळ्या प्रश्नांचे उत्तर यायचं, ठीक आहे, नको सांगू आता, जेव्हा तो विचारेल तेव्हा त्याला काय उत्तर द्यायचं तेव्हाच तेव्हा पाहू.
काही दिवस पालटल्यानंतर महेशचा जॉब देखील त्याच्या हातामधून याच कारणामुळे गेला. दिवसेंदिवस त्याचं वाढतं चाललेलं दारू पिणं आणि चुकीची वागणूक, बायको देखील या सगळ्याला कंटाळली होती. परंतु तिच्या हातामध्ये सगळा पैसा आयता येत असल्यामुळे ती देखील काही बोलली नाही. परंतु आता नवऱ्याचा जॉब गेला, पैसा हातामध्ये येत नाही. त्यावेळेस त्याच्या बायकोने महेशच्या मनामध्ये चुकीचं काही भरवलं आणि सांगितलं, तुम्हाला गावी शेती आहे, येथे राहून आपलं काही भागत नाही, त्यामुळे तुम्ही ती गा गावी शेती आहे ती विका आणि पैसे घेऊन या. बायकोचे म्हणणे महेशला पटले आणि तो कुठलाही पुढचा मागचा विचार न करता तीन महिन्यांनी गावाला आला आणि एक एकर शेतीचा सौदा केला आणि ती विकून टाकली. शेती विकल्याच्या नंतर मिळालेले पैसे घेऊन महेश हा मुंबईला निघून आला. परंतु काही दिवसांनी ही बातमी रामभाऊ बाबांच्या कानावरती गेली. तेव्हा ज्या लोकांनी ही शेती विकत घेऊन महेशला पैसे दिले होते ते लोक आता शेतीमध्ये ताबा घेण्यासाठी आले होते. त्यावेळी त्या लोकांना रामभाऊ बाबांनी अडवलं, परंतु त्या लोकांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं, तुमच्या मुलाने ही शेती आता आम्हाला विकली आहे, यामध्ये तुमची आता कोणतीही बळजबरी किंवा अधिकार राहणार नाही. या शेतीच्या बदल्यात आम्ही तुम्हाला पन्नास लाख रुपये दिलेले आहेत. आता रामभाऊ बाबांना देखील काय करावे समजत नव्हते. परंतु बघता बघता ही बातमी रामभाऊ बाबांच्या मोठ्या भावाच्या म्हणजे राजाराम दादाच्या कानावरती गेली आणि त्यांना मोठा धक्का बसला होता. ज्या भावाला मी संपूर्ण आयुष्यभर माझी शेती खाण्यासाठी दिली होती त्याच भावाने मला फसवलं, असा गद्दार भाऊ माझा निघाला. गुपचूप सगळी शेती मुलाच्या नावावर करून दिली आणि विकायला देखील सुरुवात केली. राजाराम दादा दोन दिवसातच गावी आले आणि रामभाऊ बाबांना आणि सखूबाईंना जाब विचारू लागले. त्यावेळी रामभाऊ बाबांनी राजाराम दादाला पहिल्यांदा जाऊन मिठी मारली आणि रडू लागला मोठमोठ्याने. राजाराम दादा म्हणाला, अरे सगळं करून भागलं आणि आता का रडत आहेस तू? त्यावेळी रामभाऊ बाबांनी सांगितलं, दादा आधी काय झालं आहे ते जाणून तर घे ना. राजाराम दादा चिडून म्हणतात, आता अजून काय जाणून घ्यायचं बाकी राहिलं आहे, सांग आता, ऐकू दे एकदाचं. रामभाऊ बाबांनी घडलेली सगळी घटना रडतच दादांना सांगायला सुरुवात केली. अरे दादा, आपल्या खानदानाचा एकुलता एक मुलगा म्हणजे महेश. आपले आईवडील तर आपल्याला सोडून लवकरच देवाघरी निघून गेले. त्यानंतर सगळी शेती ही माझ्या नावावरती उतरली, का तर तू मुंबईला होता म्हणून. आईवडिलांनी सगळी शेती माझ्या नावावर करून तुम्हाला वारसदार लावलं होतं. त्यानंतर आपला लहान भाऊ तोही आपल्याला सोडून देवाघरी निघून गेला. राहिलं फक्त आपण दोघेच. त्यातही तुला दोन मुली आणि मला एकच मुलगा. घराचा वारस आणि एकुलता एक असल्यामुळे वंशाचा दिवा म्हणजे आपला महेश असं म्हणून आपण सगळ्यांनीच त्याचे खूप लाड केले. परंतु त्याच लाडाचे परिणाम आज मला भोगावे लागत आहे. दादा, अरे तू माझा सक्का भाऊ आहे, मी तुला का फसवेल? रामभाऊ बाबा रडून रडून आपल्या मोठ्या भावाला सांगत होते, अरे दादा, एकुलता एक पोरगा म्हणून मी त्याला लहानपणापासून काही कमी केलं नाही.
आणि शाळेत हुशार असल्यामुळे प्रत्येक गोष्ट पाहिजे त्यावेळी पाहिजे ते मी देत गेलो. तसे संस्कारही मी चांगलेच केले होते. परंतु काय माहीत कुठे पाणी अडलं. तो गावावरून नोकरीसाठी मुंबईला गेला तेव्हापर्यंत तो चांगला होता. काडी मात्र त्याला कोणत्याही प्रकारचे व्यसन नव्हते. परंतु जसं त्याचे लग्न केले आणि काही दिवसामध्येच त्याला इतकं घाण दारूचे व्यसन लागलं की त्याच्या पायी त्यांनी सगळं काही बर्बाद केलं. गडगंज पगाराची नोकरी होती, परंतु तीही आपल्या वाईट व्यसनामुळे गमावून बसला. मग आता खायला कहर आणि भुईला भार त्याचं कुटुंब आहे. त्याची बायको, त्याची मुलं या सगळ्यांना पोचवायला पैसा तर लागणारच ना. एके दिवशी गावी येऊन त्याने गुपचूप माझ्याकडून आपल्या प्रॉपर्टीच्या कागदावरती सह्या करून घेतल्या. मी अडाणी साधा भोळा बाप. त्याने मला डायरेक्ट पेपरवर सह्या करण्यासाठी दिले आणि मी सह्या करत नव्हतो तर त्याने त्याच्या आईला आणि मला धमकी देऊन माझी कॉलर पकडून माझ्याकडून जबरदस्तीने सह्या करून घेतल्या. सह्या तर केल्या, परंतु मला पश्चाताप झाला होता. काय करणार होतो मी तरी, मलाही वाईट वाटत होते. आई गेल्यानंतर, बाबा गेल्यानंतर सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर उतरली आणि निम्म्या प्रॉपर्टीला तू हिस्सेदार असून सुद्धा सगळी प्रॉपर्टी माझ्या मुलाने स्वतःच्या नावावर गुपचूप करून घेतली. त्यानंतर तू गावी देखील आला होता, परंतु कोणत्या तोंडाने मी तुला सांगणार होतो की महेशने सगळी प्रॉपर्टी शेती त्याच्या नावावर करून घेतली आहे. माझंच मन खात होतं मला. दादा, मी इतकाही गद्दार नाही आहे की तुझी प्रॉपर्टी तू निम्मा हिस्सेदार असताना देखील मी तुला लुबाडून सगळं माझ्या नावावरती करेल. दादा, माझे हात दगडाखाली गेले होते. काय करणार होतो मी तरी. आणि आता तर त्याने हद्दच पार केली. एक एकर शेती शेजारच्या लोकांना विकून टाकली आहे. ही बातमी जशी तुझ्या कानावरती उडत उडत आली तशीच माझ्याही कानावरती आली. ज्यावेळी मी शेतामध्ये गेलो होतो त्यावेळी त्या लोकांनी सांगितलं, हे शेत आम्ही विक पैसे देऊन विकत घेतलं आहे, आता याच्यावरती तुमचा काही हक्क नाही किंवा अधिकार नाही. त्यावेळी तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. हे काय करून बसला होता महेश, मलाही समजत नव्हते. आणि यातच तुझा देखील फोन आला आणि तू देखील गावाला येऊन मला बडबड करू लागला की तू मला फसवलं, गद्दार निघालास. दादा, तुझा भाऊ कधीही तुला फसवणार नाही रे. दादा, मलाही समजते रे, देवाचं खाल्लेलं आणि भावाचं खाल्लेलं कधी माणसाला आयुष्यात मोठं होऊ देत नाही. दादा, मी लहानपणापासून असा साधा भोळा माणूस आहे. मी कधी कोणाशी गद्दारी केली नाही. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर मी प्रामाणिकपणे जगत आलेलो आहे. परंतु आता या उतारवयामध्ये माझ्याच वाट्याला हे दुःख का आलेलं आहे? आपल्या दुःखाची यातना रामभाऊ बाबा आपल्या मोठ्या भावाला रडून रडून सांगत होते. लहान भावाचे दुःख ऐकताना मोठ्या भावाला सुद्धा रडू आवरलं नाही आणि राजाराम दादांनी रामभाऊ बाबांना म्हणजेच त्यांच्या लहान भावाला सावरलं. परंतु तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. आपण बघूया काय करायचं काही नाही ते. आणि आज सुद्धा महेशने एक एकर जमीन विकली आहे. उद्या तो सगळी जमीन विकून खायला मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे आपल्यालाच काहीतरी करावे लागेल.
त्यानंतर राजाराम दादा मुंबईला जाताना त्याला सांगून गेला, रामभाऊ काय लागेल ते मला सांग, पण आपल्याला बापजादाची जमीन त्याच्या हातून आपल्या आपल्याला काढून घेतली पाहिजे, कोणाची हिंमत नाही आपल्याला अडवायला, असं म्हणून मोठा भाऊ मुंबईला निघून गेला. त्यानंतर काही दिवसांनी महेशने पुन्हा एक एकर शेती विकण्याचा प्लॅन केला, परंतु त्यावेळी वडिलांचा मोठा भाऊ राजाराम काका यांनी त्याला अडवलं. परंतु त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, सगळी जमीन प्रॉपर्टी माझ्या नावावर आहे, त्यामुळे तुमचा बोलण्याचा काही हक्क नाही, असं म्हणून काकांना देखील महेशने निवृत्त केलं होतं. परंतु काकांच्या म्हणण्यानुसार तो त्यावेळी शेती विकण्यासाठी थांबला होता. नंतर त्याने संपूर्ण कुटुंब गावाला शिफ्ट केलं राहण्यासाठी आणि गावी त्याचे एक घर होते. त्या घरामध्ये महेश, आई वडील म्हणजेच सखूबाई आणि रामभाऊ बाबा राहत होते. त्या घरामध्ये त्यांनी राहायला सुरुवात केली. परंतु महेशच्या बायकोला महेशचे म्हातारे आई वडील घरामध्ये सहन होत नव्हते, म्हणून तिने महेशला स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं, एकतर या घरामध्ये तुमचे आईवडील राहतील नाहीतर मी. तसंही महेशला त्याच्या आईबाबांमध्ये काही पडलेलं नव्हतं, म्हणून त्याने सरळ त्याच्या आईवडिलांना घराच्या बाहेर काढलं आणि स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं, आम्हाला आता तुमची अडगळ सहन होत नाहीये, त्यामुळे तुम्ही आपल्या जुन्या घरामध्ये जाऊन राहू शकता. संपूर्ण जीव जीवनभर कष्ट करून उभारलेल्या घरामध्ये आज मुलाने हक्क सांगितला आणि आम्हाला घराबाहेर काढलं. ही सगळी हकीकत निमूटपणे सहन करून सखूबाईंनी आणि रामभाऊ बाबांनी त्या घरामधून काढता पाय घेतला आणि त्यांच्या वडिलोपार्जित घरामध्ये राहायला निघून गेले. कारण दुसरा काहीच पर्याय नव्हता आणि पोराच्या पोटच्या पोराच्या हट्टापुढे आपण तरी काय करणार आहे, कोणाला सांगणार, कारण आपलेच दात आणि आपलेच ओठ आहे. सखूबाई तर देवाला प्रार्थना करायच्या, अरे देवा, या म्हातारपणामध्ये, या उतार वयामध्ये काय काय हे भोगायला लागत आहे, कोणत्या जन्माचे पाप म्हणून मुलगा जन्माला आला आणि कुठे आमचे संस्कार कमी पडले म्हणून त्याने असं दारू पिऊन धिंगाणा घालून सगळं काही होत्याचं नव्हतं केलं. देवा पांडुरंगा, आता या म्हातारपणामध्ये हे सगळं सहन करण्यापेक्षा उचल रे बाबा, कशाला उघड्या डोळ्यांनी पोराचं आयुष्य बर्बाद होताना पाहू आम्ही. सहन होत नाही तेव्हा आता ज्या पोराला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, लहानाचं मोठं केलं, आता तोच मुलगा आज रस्त्यावर आला आहे आणि त्याच्यामुळे आम्हालाही बेघर व्हावं लागत आहे, असं म्हणून सखूबाई देवघरातल्या देवापुढे हात जोडून रडत होत्या. रामभाऊ बाबा मात्र एका कोपऱ्यामध्ये जाऊन शांत बसले. कदाचित तेही कोणत्या तरी विचार चक्रामध्ये हरवले असावे. काही दिवसानंतर पुन्हा महेशने जमीन विकण्यासाठी काढली, परंतु त्यावेळी राजाराम काकांनी अडवलं आणि स्पष्टपणे कोर्टामध्ये केस केली. केस करण्याअगोदर रामभाऊ बाबांना त्यांनी सगळं काही स्पष्टपणे सांगितलं होतं. दोघा भावांनी मिळूनच हा प्लॅन केला होता. राजाराम काकांनी रामभाऊ बाबांना सांगितलं होतं की तू कोर्टामध्ये महेशच्या विरोधात साक्ष दे आणि मी तक्रार करतो. दो दोघा भावांनी मिळून ठरवलेल्या प्लॅनप्रमाणे करून महेशच्या नावावरती केस नोंदवली आणि दोघे भाऊ ही केस जिंकलेही सुद्धा आणि सगळी काही जमीन होती ती पुन्हा एकदा दोघा भावांच्या नावावरती अर्धी अर्धी केली गेली. एक एकर विकली असल्यामुळे राजाराम काकांनी एक एकर जमीन जास्त घेतली. आता पुन्हा एकदा सगळी शेती आणि जमीन दोघा भावांच्या नावावरती झाली होती. परंतु या सगळ्या दरम्यान महेश हा गप्प बसणारा कधीच नव्हता. थोडे दिवस गेल्यानंतर महेशने तो चांगला झालाय किंवा चांगला वागतो हे दाखवण्याचे नाटक केले. आता तर जमीन त्याच्या हातामध्ये नव्हती म्हणून साधं दारू पिण्यासाठी त्याच्याकडे पैसा देखील नव्हता. घर चालवण्यापुरता थोडाफार असायचा, तोही बायकोच्या हातामध्ये. तो फक्त कामा कामाला वाली होता. आता तो पुन्हा त्याच्या आई आईबाबांसोबत पुन्हा एकदा गोड गोड बोलू लागला, त्यांची काळजी करू लागला. परंतु हे सगळं दाखवण्याकरता किंवा त्याच्या वागण्या बोलण्याचा खोटेपणा आहे हे सगळ्यांना कळून चुकलं होतं. एक दिवस तो त्याच्या आईजवळ जाऊन रडत होता. आई, अगं माझ्याजवळ थोडेही पैसे राहिले नाही, मला दवाखान्यात जायचं आहे, प्लीज तू मला थोडेफार पैसे दे. परंतु त्या दिवशी आईने पैसे दिले नाही ना बाबांनी पैसे दिले. परंतु बाबांनी त्याला दम दिला आणि सांगितलं, तू आमच्याकडून कितीही लाडीगोडी लावून पैसे उकळण्याचा प्रयत्न कर, आम्ही तुला एक रुपयाही तुझ्या हातावर टेकवणार नाही. आम्हाला संपूर्णपणे कळून चुकलं आहे तुझी काय लायकी आहे आणि काही नाही. तू माझी कॉलर पकडून माझ्याकडून सह्या करून घेतल्या आहेत तर तू कोणत्याही थराला जाऊन काहीही करू शकतोस. बाबांचं एवढं स्पष्टपणे वैक वक्तव्य ऐकल्यानंतर महेश गप्प बसला नाही. तो बाबांवरती धावून गेला आणि त्याने स्पष्टपणे बाबांना सांगितलं, बाबा दोन दिवसात बघून घ्या माझी लायकी काय आहे, सांगतो तुम्हाला. असं म्हणून महेशने बाबांना धमकी देऊन निघून गेला. रामभाऊ बाबांना सुद्धा त्याच्या वागणुकीची सवय झाली होती, परंतु सखूबाईंना मात्र काळजी वाटत होती. रामभाऊ बाबांनी सखूबाईंना सांगितलं, मालकीनबाई तुम्ही काळजी करू नका, काही वाकडं करू शकत नाही तो आपलं, कारण सगळी जमीन तर आपल्याच नावावर आहे, काय करणार करून करून तो आपलं वाकडं. रामभाऊ बाबांनी सखूबाईंना धीर दिला आणि समजावलं, परंतु मनामधील भीती ही त्यांची जात नव्हती. रागाच्या भरामध्ये पोरगा धमकी देऊन गेलाय, आता नक्की काय करतोय काय सांगता येत नाही. राजाराम दादा मात्र आता त्यांची सगळी जमीन त्याच्या नावावरती करून मुंबईला कायमची निघून गेले होते. त्यांना आता कशाचीही काही घेणं देणं नव्हतं, परंतु सगळं सहन काही मात्र या दोघांनाच करावं लागत होतं. दुसऱ्या दिवशी सखूबाईंच्या गळ्यातील पाच तोळ्याचे मंगळसूत्र आणि अजून काही थोडेफार दागिने होते ते सगळे चोरीला गेले. ज्या वेळेला सखूबाईंना ही गोष्ट समजली त्यांनी त्यांच्या नवऱ्याला सांगितली, परंतु तोपर्यंत चोराने सगळं काही धुवून नेलं होतं. दोघेही आता खूप टेन्शनमध्ये होते. घरामध्ये जेवढे जेवढं काय थोडंफार सोनं होतं तेही आता चोर घेऊन गेले होते. ही बातमी बघता बघता संपूर्ण गावभर पसरली. गावातील लोक येऊन सखूबाईंचं आणि रामभाऊ बाबांचं सांत्वन करत होते. ही बातमी आता महेशच्या देखील कानावर गेली होती आणि त्याला देखील समजलं होतं आईच्या दागिन्यांची चोरी झाली. ही बातमी संपूर्ण गावाला कळाली आहे, चला आईची एकदा भेट तरी घेऊन येऊ म्हणून तो त्यांच्या जुन्या घराकडे गेला आणि आईला भेटला. नंतर तो बाबांकडे आला आणि म्हणाला, महेशने सांगितल्याप्रमाणे, बाबा सांगितलं होतं ना माझ्या वाटेला जाऊ नका. महेशचे हे शब्द रामभाऊ बाबांना समजले, ही चोरी दुसरी तिसरी कोणी केली नसून महेशने केली आहे. मग तर त्यांना मोठा धक्काच बसतो. बाबांनी त्याला विचारलं, दागिने कुठे आहे, गपचूप काढून दे. आणि मोठं मोठ्याने भांडण सुरू केलं. परंतु महेशने सांगितलं, आता आरडून ओरडून काही उपयोग होणार नाही. मी तर सगळे दागिने सगळे पैसे घेऊन आलो आणि आता मी जे काही पैसे आले आहे ते तुमच्या हातामध्ये सुद्धा येऊ देणार नाही. रामभाऊ बाबांनी चिडून त्याच्यावरती हात उचलला, परंतु महेशने त्यांच्या हात त्यांचा हात वरच्या वर पकडून त्यांचा गळा दाबला आणि सांगितलं, पुन्हा जर माझ्या वाटेला गेला तर जिवंत दिसणार नाही. बापलेकाच्या भांडणामध्ये सखूबाई गेल्या आणि सांगितलं, बाबा पोरा तुला काय करायचं ते कर, पण माझ्या नवऱ्याला हात लावू नकोस. आता या म्हातारपणामध्ये नाही अजून आम्हाला सहन करायचं. परंतु दोघांच्या भांडणामध्ये महेशने त्याच्या वडिलांचा गळा दाबला होता, परंतु सखूबाईंनी दोघांमध्ये जाऊन तो सोडवला, म्हणून त्यावेळी रामभाऊ बाबा वाचले होते. आता मात्र म्हाताऱ्या आईवडिलांना पश्चातापाशिवाय दुसरं काही उरलं नव्हतं. त्यानंतर रामभाऊ बाबा आणि सखूबाई त्यांच्या मुलाला महेशला केव्हाही काही बोलले नाही किंवा त्याच्या वाटेमध्ये आडवे गेलेच नाही. महेश मात्र दररोज दारू पिऊन यायचा, गावामध्ये धिंगाणा घालायचा. लोकही त्याचा तमाशा पाहायचे. मात्र आईबाबांना खूप वाईट वाटायचं, परंतु तमाशा पाहण्याशिवाय दुसरा त्यांच्याकडे कोणताही पर्याय राहिलेला नव्हता. महेशने पिऊन पिऊन स्वतःच्या दोन्ही किडण्या खराब करून घेतल्या होत्या आणि स्वतःच्या शरीराचा नाश तर केलाच होता, परंतु म्हाताऱ्या आईबाबांना सांभाळण्यापेक्षा त्यांची पूर्णपणे मानसिकता खराब करून टाकली होती. महेशची बायको मात्र त्याला काही बोलत नव्हती, कारण तिच्या हातामध्ये पैसा येत होता. तिला पाहिजे त्या गोष्टी ती तिच्या मिळवत होती. तिला नवऱ्याचं काही पडलं नव्हतं, म्हणून तिने कधीही त्याला व्यसनापासून अडवलंच नव्हतं. परंतु या सगळ्यामध्ये हाल होते ते आईबाबांचे आणि लहान मुलांचे. एके दिवशी आईबाबांच्या कानावरती बातमी आली, महेश फुल दारू पिऊन आला होता आणि चक्कर येऊन रोड रोडला संपूर्ण दिवसभर कडक उन्हामध्ये पडला होता. तो संपूर्ण दिवसभर उन्हामध्ये असल्यामुळे त्याची शारीरिक अवस्था खूप बिघडली होती. त्याला डॉक्टरांकडे नेल्याच्या नंतरला समजलं की त्याच्या दोन्ही किडण्या खराब झाल्या आहेत आणि त्याच्या लिव्हरला सूज आली आहे. तो एक आठवड्याच्या पुढे जगू शकणार नाही. ही बातमी आईवडिलांच्या कानावरती आल्यानंतर त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. परंतु त्यांच्या हातामध्ये काहीच नव्हतं. बायकोला देखील आता पश्चाताप होत होता. ती देखील काही करू शकत नव्हती, कारण डॉक्टरांनी फक्त आठ दिवसाची गॅरंटी दिली होती. पाहता पाहता उघड्या डोळ्यासमोर आईवडिलांना त्यांचा मुलगा महेश सोडून देवाघरी निघून गेला. आता मात्र रडण्याशिवाय त्यांच्याकडे कोणताही मार्ग शिल्लक राहिलेला नव्हता. आईवडिलांच्या म्हातारपणामध्ये त्यांचा मुलगा, त्यांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेला त्यांचं बाळ त्यांना सोडून जावं यापेक्षा दुसरं मोठं दुःख काय असू शकतं? आणि ऐन तरुणपणात नवऱ्याने बायकोची साथ सोडावी यापेक्षा अजून कोणतं दुःख असू शकतं? मुलाचे तर छत्रच हरपलं होतं.
एका दारूची बाटलीपायी अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त करून महेश मात्र देवाघरी निघून गेला होता. परंतु त्याच संपूर्ण कुटुंब हे रस्त्यावर आलं होतं आणि लोक मात्र मजा पाहत होती. मित्र हो, आजची कथा या कारणास्तव आहे की समाजामध्ये या घटना घडत आहे आणि व्यसनाधीन गेलेली लोक स्वतः मात्र जीवाने जातात, परंतु संपूर्ण कुटुंबाचे आय आयुष्य उद्ध्वस्त करून निघून जातात. जसा की महेश सगळ्या कुटुंबाला वर्ग करून निघून गेला होता. मित्र हो, या गोष्टीबाबत आपलं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.